दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या राज्यात अनेक ठिकाणी पाणी टंचाईच्या समस्या भेडसावू लागल्या आहेत. त्यातच मनमाडकरांना पिण्यासाठी गढूळ पाण्याचा पुरवठा होत असल्याचं उघडकीस आलंय. जनावरांना पिण्यास देखील अयोग्य ठरेल असे पाणी मनमाड नगर परिषदेतर्फे नागरिकांना पिण्यास वितरण करण्यात येत आहे. नाईलाजाने नागरिकांना गाळ मिश्रित आणि गढूळ पाणी फिल्टर करून वापरावे लागते. त्यातच दुष्काळात 13वा महिना म्हणजे नगरपालिकेतर्फे नागरिकांना विविध प्रकारे धमक्या देऊन वसुली करण्याचे काम नगरपालिकेने हाती घेतले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेतर्फे विविध प्रकारे सेवा दिल्या जातात. त्या सेवांच्या मोबदल्यात नागरिकांतर्फे विविध प्रकारे कर, घरपट्टी, पाणीपट्टी कर शासनाला मोबदला म्हणून दिला जातो. त्या मोबदल्याचा अवॉर्ड शासनातर्फे उत्तम सेवा देण्याची हमी शासन देत असते, परंतु स्थानिक पातळीवर अधिकारी हे अकार्यक्षम असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या प्रकरणी मानवाधिकार रक्षक मंच राष्ट्रीय अध्यक्ष उल्हास डफळे यांच्याकडून मनमाड नगरपालिका मुख्य अधिकारी शेषराव चौधरी हे निष्क्रिय व अकार्यक्षम असल्याने मानवाधिकार आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. नगरपालिकेने नागरिकांना शुद्ध पिण्याचे पाणी द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मनमाडचा एक मोठा प्रश्न आहे की नगरपालिका जे नळाचं जे पाणी देत आहे तर ते पाणी गढूळ स्वरूपाचं आहे की ते पाणी असं आहे की ते पाणी पिण्यासाठी घेतल्यानंतर जे आहे की उलटी येते आहे आणि पिण्यायोग्य त्याचं ते पाणी नसल्या कारणाने बरेचसे पक्षांनी आणि मानवाधिकार रक्षक मंचांनी सीओला जे आहे की नगरपालिकेला निवेदन दिले, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची काही दखल न घेतल्या कारणाने मानवाधिकार रक्षक मंचाकडून मानवाधिकार आयोग मुंबई या ठिकाणी जे आहे की आम्ही तक्रार दाखल केलेली आहे आणि जर तरीसुद्धा जर कुठल्या प्रकारची जर कारवाई झाली नाही तर आम्ही उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी आम्ही धाव घेणार आहे.
मनमाड शहराला 25 दिवसांनी मनमाड नगरपालिकेतर्फे नळाला पिण्याचे पाणी सोडले जाते. पिण्याचे पाणी हे गटारीचे पाणी निश्चित असल्यासारखे आहे. यामुळे प्रशासनाने नागरिकांच्या जीवाशी खेळ चालवल्या असल्याचे उघडकीस आले आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.